नमस्कार ग्राहकांनो, hotel Banjaran veg and non veg जेवणाची उत्तम सोय. आमच्याकडे special mutton curry, chicken curry, मच्छी फ्राय, मुंडी फ्राय, बोटी फ्राय, अंडा करी, काजू करी, पनीर मसाला, दाल तडका, बैंगन मसाला, पालक पनीर, गोबी फ्राय. आपल्या विश्वासाचा ठिकाण हॉटेल बंजारन, चव अशी जी जिभेवर रेंगाळणारी. तसेच चवीने खाणाऱ्या खव्यांसाठी पार्सल सुविधा उपलब्ध आहे. म्हणूनच तर म्हणतो आम्ही, आमच्या हॉटेलची चवच लय न्यारी. फॅमिली सोबत बसण्याची सुरक्षित व स्वतंत्र व्यवस्था. आमचा पत्ता होटल देगलूर रोड, होट्टल, तालुका देगलूर, जिल्हा नांदेड. संपर्कासाठी मोबाईल क्रमांक Kapil Naik seven zero three eight two seven zero three six three, Ganesh Pawar eight three eight one zero nine three seven zero three. स्वादिष्ट व रुचकर जेवणासाठी एक वेळेस अवश्य भेट द्या. धन्यवाद.